हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर ही आहे साडी आणि पदर वगैरे पण खूप छान आहे. आणि हे आहे ब्लाऊज. तर या ब्लाऊजला खूप सुंदर ब्लाऊज आहे. तर इथे समोरचा पार्ट आणि मागचा पार्ट दिलेला आहे आणि इथे प्लेन आहे हे ब्लाऊज आणि इथे आहे काठ. आता याच्यावर आपल्याला हे भाग काढून घ्यायचा. आपल्याला दोन्ही पार्ट्स याची आता प्रिन्सेस कट शिवणार आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा आहे आणि हे आहे प्लेन. तर इथे तुम्ही दोन ब्लाऊज तयार करू शकता. तुम्हाला कुठलं पाहिजे, अशा प्रकारे पाहिजे की अशा. समोरचा भाग पण तुम्ही ठेवू शकता, मागचा भाग पण डिझाईन करू शकता. तर चला.